कोयना धरणात पंधरा दिवसात वाढले दहा टीएमसी पाणी. कोयना धरण परिसरात पावसाचा जोर कायम. धरणात पंधरा हजार एकशे पन्नास क्युसेक्स पाण्याची आवक. धरणात चोवीस पॉईंट एकतीस टीएमसी पाणीसाठा. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात गेल्या काही दिवसात पावसाचा जोर कायम असून धरणात गेल्या पंधरा दिवसात दहा टीएमसी पाणीसाठा वाढला आहे. कोयना धरण परिसरात होत असलेल्या दमदार पावसामुळे सध्या धरणात पंधरा हजार एकशे पन्नास क्युसेक्स पाण्याची आवक होत असून सध्या धरणात चोवीस पॉईंट एकतीस टीएमसी पाणीसाठा झाला आहे. अठरा जून रोजी चौदा पॉईंट एक्क्याऐंशी टीएमसी पाणीसाठा होता. गेल्या चोवीस तासात कोयना धरण परिसरात एकोणसत्तर मिलीमीटर, नवजा परिसरात एक्केचाळीस मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात चव्वेचाळीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज अखेर कोयना परिसरात एक हजार एकशे सत्तेचाळीस, नवजा परिसरात एक हजार दोनशे सत्त्याहत्तर तर महाबळेश्वर परिसरात एक हजार सहासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सध्या पडत असलेल्या पावसाने कोयना परिसरातील प्रसिद्ध नवजा धबधब्यासह इतर धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. हे धबधबे तसेच हिरवागार निसर्ग पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी कोयना धरणात पाण्याची आवक चांगली असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.